कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. अलिबाग रोहा रस्त्यावरती खड्ड्यांचे साम्राज्य, सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात आंदोलन. मिनीडोअर चालकांनी स्वखर्चाने भरले खड्डे. अरेरावी करणाऱ्या त्या पान विक्रेत्यावरती चिपळूण पालिकेची कारवाई. पान विक्रेत्याचा माल करण्यात आला जप्त. अतिक्रमण करणाऱ्या भाजी विक्रेत्यांविरोधात मोहीम तीव्र. चिपळूणमधील गोवळकोट पेठमाप परिसरात वारंवार बत्ती गुल. साजिद सरगुरुह करणार आंदोलन, अधिकाऱ्यांना बसवणार काळोखात. आणि खडपोली MIDC मधील साफ ईस्ट कंपनीच्या विरोधात स्थानिक आक्रमक. कंपनीने टँकर मार्फत दूषित पाणी सोडले थेट नदीत. आता पाहूया सविस्तर वृत्त. अलिबाग रोहा रस्त्यावरती मोठमोठ्या खड्ड्यांच्या विरोधात मिनीडोर चालक आक्रमक झाले आहेत. आज त्यांनी रस्त्यावर अनोखे आंदोलन केले. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमध्ये माती डबर टाकून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. या रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम सुरू आहे, मात्र ते अर्धवट अवस्थेत आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे वाहन चालक हैराण झाले आहेत. वाहन चालकांचे अपघात होत आहेत, तसेच वाहने नादुरुस्त होण्याचे प्रमाण वाढल्याने वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड पडतो आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने मिनीडोर चालकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
साहेब, आंदोलन ह्यासाठी आहे. हा रस्ता मंजूर होऊन बरेच वर्ष झालेत, पण कोणी त्याची दखल घेतली नाही. PWDच्या कार्यालयावर आम्ही बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, प्रत्यक्षात भेटलो, पण आश्वासनच्या व्यतिरिक्त काहीच आमच्या पदरी पडलेलं नाही. आज ह्या रस्त्यांच्या खड्ड्यांच्या मुलं आमच्या 2 गाड्यांचं इंजिन फुटली खाली घासून. त्याच्यानंतर इथे 4 बाईकचं ॲक्सिडेंट झालं. हे सुद्धा कलूनसुद्धा त्यांना मुदत देऊन 8 दिवसाची कोणी दखल घेतली नाही. साहेब, हे आंदोलन आहे, हे कोणत्या कुठल्या पक्षाला समर्थन नाही, काय कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. हे आमच्या उपजीविकेच्या साधनासाठी संघटनेने केलेलं आमंत्रण हे आंदोलन आहे. आम्ही रोड टॅक्स दरवर्षी भरायला लावतात आम्हाला, ग्रीन टॅक्स हे टॅक्स नाही भरला तर आम्हाला दंड लावतो. मग एवढा महसूल करून सुद्धा आमच्याकडून घेऊन सुद्धा हे खड्डे भरण्याची आम्हाला स्वखर्चाने वेळ आली. हे ह्याचं काय असेल तर साहेब तुम्हीच सांगू शकता. आम्ही दरवर्षी जर आम्ही टॅक्स एक दिवस लेट झाला तर आम्हाला पर दिवस दंड लावतात. आणि मग शासन खड्डे का नाही, आम्ही रोडचं नवीन रोडची मागणीच करत नाही, आम्हाला खड्डे चालण्यापुरता रस्ता द्या. हे रस्त्यातून एवढे अपघात झालेत, रात्री अपरात्री पेशंट न्यायला इकडे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही. हे आमच्याच गाड्यावाल्या घेऊन जातात आणि रात्री जाता वेळे त्यांच्या मागे निदर्शनात आणलं होतं साहेब. एक वेळा अशी आली होती, 2 वेळा आमच्या गाडीत महिलांची डिलिव्हरी झाली होती, तेव्हा आमची परिस्थिती काय झाली असेल, आम्ही काय करायचं, तिथून गाडी सोडून जायचं काय गाडी जवळ थांबायचं? हे सगळं निदर्शनात आणूनसुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
आणि याच्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं आणि जेवढा आज आमच्या 100 गाड्या बंद करून सगळं मटेरियल खरेदी करून 2 JCB truck सगळे मागितले आहेत. आम्ही हे स्वखर्चाने संघटनेच्या मार्फत करणार आहोत. ह्याच्यात आमच्यात कोणता राजकीय हेतू नाही, काय नाही, हे संघटनेचं आंदोलन आहे.
चिपळूण बाजारपेठेमधील अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा तीव्र करण्यात आलेली आहे. यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांना नेहमीच आरेरावी करणाऱ्या पान विक्रेत्यावरती कडक कारवाई करण्यात आलेली आहे. यावेळी अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी पोलीस यंत्रणाही दाखल झाली आहे. यावेळी अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी पोलीस यंत्रणा देखील दाखल झाली होती. चिपळूण अर्बन बँकेच्या बाहेर पान विक्रेत्याचा माल जप्त करण्यात आलाय. बाजारपेठेत अतिक्रमण करणाऱ्या भाजी विक्रेत्यांविरोधात देखील मोहीम अधिक तीव्र झाली असून मोकळ्या झालेल्या जागेत पालिकेने पार्किंग सुविधा केली. मात्र काही दिवसातच काही विक्रेते पुन्हा अतिक्रमण करू लागल्याने आता ही मोहीम पुन्हा तीव्र करावी लागली, अशी माहिती मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी दिली आहे. बाजारपेठेत वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने अतिक्रमण केल्यास कारवाईसोबत गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी दुकानांसमोर गटारांवरती कायमस्वरूपी टाकलेल्या लाद्या पालिकेने काढून टाकल्यात. स्वच्छतेसाठी गटार मोकळे ठेवा अशी सूचना देखील व्यापाऱ्यांना देण्यात आली आहे. बाजारपेठेतील गटारांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक बाटल्या आणि पिशव्या साचल्याचे दिसून आल्यामुळे या सूचना दिलेल्या आहेत. सध्या चिपळूणमध्ये विजेचा खेळ खंडोबा पाहायला मिळतोय. दिवसातून 5 ते 6 वेळा वीज पुरवठा खंडित केला जातोय. एमएसईबीच्या कार्यालयावरती धडकून अधिकाऱ्यांना काळोखात बसवणार आणि एक वेगळं आंदोलन त्यांना दाखवून देणार असा कडक इशारा युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष साजिद सरगुरू यांनी दिला आहे.
हा सगळ्या जबाबदार MSEB ह्याच्यासाठी. MSEBचा असलेला अंधाधुंद कारभार हे त्याला जबाबदार आहे. मूळ मुद्दा गोलकोट, गोलकोट रोड, पेटमाप, मुरादपूर, बाजारपेठ अशा सगळ्या अवतीभोवती असलेल्या नागरिकांना हा MSEBचा त्रास पाऊस सुरू पण नाही झाला तिथनं सुरू झाला आहे. पंख्याचा वारा आम्हाला लागायच्या अगोदर वारा लगेच लागायच्या अगोदर लाईट वळून घेतात, अशा पद्धतीची भूमिका MSEBची झाली आहे. पण महिन्याची एंड यायच्या अगोदर दरवाजावर येऊन पैसे मागतात, ही पण त्यांचीच भूमिका राहिली. आता मूळ मुद्दा की MSEBने इन्फ्रास्ट्रक्चरवरती काम केलं पाहिजे, तो करत नाही. हा त्यांचा आलेला पैसा जो कर माध्यमातून वसूल केला जातोय, लाईट बिल आकारला जातोय, त्याच्यातनं पैसे वसूल होत आहेत, पण ते जात आहेत कुठं, हा आमचा प्रश्न आहे. आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय, त्या अधिकाऱ्यांना विचारतोय, त्या अधिकारी काय सांगण्याच्या किंवा काम करण्याच्या मानसिकतेत नाही हे असं दिसून येतोय, म्हणून हा त्रास आम्हाला सहन करावा लागतोय. आता इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, त्यांच्याकडे दोन वस्तू एकदम फॉल्टी आहेत, त्याच्यावरती कधी त्यांनी भविष्यात काम करतील हे आम्हाला माहिती नाही, पण अजून काम करत नाहीत. तो म्हणजे एक 33 kVची लाईन आणि दुसरी DP. DPवरती अवतीभोवतीचा एवढा लोड टाकून ठेवला आहे की नवीन DP टाकायसाठी त्यांच्याकडे पैसे नाही असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतो, किंवा अधिकारी वरिष्ठ आहेत त्यांचे हे त्याच्यावरती लक्ष देत नाही.
तुम्हाला आम्ही पहिले पण सांगितले आणि आज पण सांगितले की जर तुम्हाला कुठं अडचण येत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही ते अडचण येऊ वरती जाऊ. सरकार कुणाचीही असू दे, प्रशासन कुणाचंही असू दे, आमचं मत असं की काम झालं पाहिजे, आम्ही विकासाला मानणारी लोकं आहोत. दुसरा, लोकांना जो त्रास होतोय त्याच्यामध्ये कसं आहे की कोण कोण आजारी आहे, कोण वयस्कर आहे, त्यांना राहवत नाही, कोण व्हेंटिलेटरवर आहे, मग त्यांचा बंदोबस्त कोण, जर एखादा जीव जातोय तर त्याचा जबाबदार कोण, हे सगळे पडलेले प्रश्न आहेत आणि हे आम्हाला आता बर्दाश्त होत नाही आणि हे आमच्या बर्दाश्तच्या बाहेर झालेले आहेत. आज आम्ही 2-3 दिवस यांच्याकडे बोलून बोलून थकलो. आता त्यांना मी लास्ट वॉर्निंग दिली की बाबा हे नाही झालं, 2 दिवसात तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केलात तर आम्ही तुमच्या कार्यालयात येणार, तिथंच बसणार, तिथं ठाण मांडून बसणार आम्ही. आणि आम्ही तुम्हाला लास्ट सांगतोय की तुम्ही लाईटचं बंदोबस्त नियोजन केलं नाही चोख तर आम्ही तुमच्याकडे येणार, लाईट बंद करू आंदोलनाच्या माध्यमातून आणि तुम्हाला पण काळोखात बसवणार आणि तुम्ही आम्हाला दाखवायचं की काम कसं होतं. आणि हे जर नाही झालं तर मग आम्ही आमची पुढची धुरा पण आखणार आणि त्या संदर्भात तुम्हाला इंटिमेशन देणार.
खडपोली MIDC मधील साफ ईस्ट कंपनी विरोधात स्थानिक आक्रमक झाले आहेत. दूषित पाणी थेट नदीत सोडत असताना 2 टँकर पकडल्यानंतर स्थानिकांनी पर्यावरण प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयावरती धडक दिली आहे. दूषित पाणी धरणात सोडणाऱ्या साफ ईस्ट कंपनीवरती कडक कारवाई करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा चिपळूणमधील शिवसेना उबाठा युवा सेनेने दिलाय. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांसह गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घालून 3 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. साफ ईस्ट कंपनीच्या विरोधात वारंवार होणाऱ्या तक्रारीनंतर प्रशासन देखील आता ॲक्शन मोडवरती आले आहे.
जय महाराष्ट्र. गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी कामते गावामध्ये जो काही केमिकलयुक्त टँकरद्वारे जो काही पाणी सोडला गेला नदीमध्ये, त्या संदर्भात आम्ही आज कामते कापसळ आणि शिवसेनेची संपूर्ण कार्यकारिणी असेल किंवा शिवसेनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या वतीने प्रदूषण महामंडळाला आम्ही भेट दिलेली. त्यामध्ये सर्व शिवसैनिकांनी मागणी केलेली आहे की कंपनीचं नाव देखील आम्हाला कळलेलं आहे. खुलं सांगायचं झालं तर ही कंपनी सापिस्ट म्हणून आहे आणि या सापिस्टचं जे केमिकलयुक्त पाणी आमच्या गावामध्ये सोडलं गेलेलं आहे त्याबद्दल आज आम्ही प्रदूषण महामंडळाला घेराव केलेला आणि तिथे आम्ही जाब विचारलेला. जर या प्रदूषण महामंडळाने आम्हाला शब्द दिलेला आहे की येत्या 3 दिवसामध्ये ह्या कंपनीवर आम्ही कायदेशीर कारवाई करू. आम्ही देखील आक्रमकपणे सांगितलेलं आहे की ह्या जी कोण कंपनी असेल आणि जो कोण ह्या टँकरधारकचा मालक असेल त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने उतरेल. त्यावर आम्हाला प्रदूषण महामंडळाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येत्या 3 दिवसामध्ये या कंपनीवरती आणि या टँकर मालकावरती आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि ब्रदरची आपली नोटीस पाठवू असं आम्हाला कायदेशीर असं आश्वासन दिलेलं आहे. आणि जर येत्या 3 दिवसामध्ये जर काय कायदेशीर कारवाई झाली नाही, आम्हाला लेखी कारवाई देणार आहेत आणि जर काय 3 दिवसामध्ये कायदेशीर कारवाई झाली तर लेखी पत्र आम्हाला मिळालं नाही तर आम्ही प्रदूषण महामंडळावरती आणि कंपनीमध्ये संपूर्ण गावाच्या वतीने शिवसेना स्टाईलने निश्चितच एक वेळ पडली तर आम्ही कंपनी फोडायला लागली किंवा प्रदूषण महामंडळामध्ये जर घेराव करायला लागलं तर आम्ही निश्चितच करू.
आता तो घातक आहे नाही आहे, आपण हवेत कलम तर लावू शकत नाही.
बरोबर आहे का नाही? किंवा जर अशा प्रकारचं जर पाणी सोडलं तर त्यांच्या कायद्यात काय जी दंडात्मक कारवाई आहे, काय FIRची प्रक्रिया देतात, काय जे असेल ते त्यांच्या रिपोर्टच्या अंती ते कायदेशीर कारवाई करणार आहेत. तोपर्यंत मी काय ते टँकर सोडणार नाही. उद्याच्याला मी सोडून द्यायचो आणि पॉझिटिव्ह रिपोर्ट यायचा, घातक आहे मानवी आरोग्याला, आणि तुम्ही उद्याच्याला सांगायचं की साहेब आता टँकर जप्त करा, तोपर्यंत ते सांगली, सातारा, कोल्हापूरला कुठतरी असायचे. मी काय तिथपर्यंत फिरत बसणार नाही. त्यासाठी जोपर्यंत आहे मी माझी स्टेशनरीला नोंद केली, असा प्रकार आहे, सॅम्पल काढलेले आहेत, त्यांचा सॅम्पलच्या अंती त्यांचा जो अहवाल येतो किंवा जी तक्रार येते त्याच्यानुसार माझी मी कायदेशीर कारवाई करणार आहे. टँकर माझ्या दारात आहे आणि ते लॅबला त्यांनी काल पाठवलेलं आहे. आता मला त्यांच्या वतीने काही बोलता येणार नाही, त्यांची प्रक्रियेबद्दल मी काही सांगू शकत नाही, पण माझ्याकडे त्यांची तक्रार आल्याच्यानंतर मी जी असेल ती तक्रार दाखल करेल. किंवा त्यांना वाटतं की बऱ्याचशा प्रकरणामध्ये तक्रार न म्हणजे दंडात्मक कारवाई पण करतात, जसं की वाळू चोरीचा, वाहतुकीचा असलेला गुन्हा पण दाखल होतो किंवा तहसीलदार साहेब दंडात्मक मोठी कारवाई पण करतात, म्हणजे 3-4 लाखापर्यंत दंड होतो तसं पण करतात किंवा मग गुन्हा दाखल करतात, दोन्हीपैकी कोणती बी कारवाई करतात. आता ते शिंगारे साहेबांनी अहवाल आल्याच्यानंतर जे काय करायचं आहे ते आल्याच्यानंतर मी दाखलच करणार आहे.
मुंबई, पुणे शहरी ठिकाणांसारख्या धर्तीवरती दर्जेदार व उत्तम प्रकारचे शिक्षण देऊन माणगाव परिसरातील ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना JEE, NEET, CET, MPSC आणि UPSC यांसारख्या स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी करून घेणे हा उद्देश नजरेसमोर ठेवून वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट रोहा यांच्या पुढाकाराने रोटरी प्रतिष्ठान खेड व SS Nikam English school Mangaon यांच्या संयुक्त उपक्रमातून ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उत्कृष्टता घडवून आणण्याच्या उद्दिष्टाने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आले असून या स्पर्धा परीक्षांच्या फाउंडेशन कोर्सची सुरुवात SS Nikam English school Mangaon येथे करण्यात येत असून या कोर्सच्या शुभारंभाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 20 जून रोजी सायंकाळी 6 वाजता कुणबी भवन माणगाव या ठिकाणी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते आणि कोकणातील धगधगती मशाल भास्कर जाधव हे काही दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावरती जोर धरून आहे. यावरती भास्कर जाधवांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. पाहूयात.
आत्ताच्या ज्या पक्षामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आहात, तिथं तुमची घुसमट होती असं वाटतंय तुम्हाला?
मी घुसमटून जाणारा माणूस नाही, मी कुठल्याही पक्षात घुसमटणारा नाही. पहिली गोष्ट, मी पवार साहेबांना सोडल्याची चूक केली हे मी बोललो, मी नाकारणारा नाही. राजकीय माझी चूक झाली हे मी कबूल केलं. याच्यात माझ्या मनाचा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला दिसला पाहिजे. घुसमट कसली आणि माझी घुसमट काय होणार आणि मी काय घुसमटून स्वतःला घेणार?
माझी कुणीही घुसमट केलेली नाही, मला कुणीही घुसमटत ठेवलेलं नाही, किंबहुना पक्षाला चारी बाजूने घेरलं जातंय. अशा वेळेला माझं तरी मन असं मला मन सांगतं की मी अधिक जोरदारपणे आक्रमण केलं पाहिजे. ती माझी क्षमता आहे. कुठलाही प्रसंग अंगावर ओढून घेत असताना मला भीती ना भय. त्यामुळं मी पवार साहेबांना सोडल्याचं राजकीय चूक केली हे बोललो म्हणजे माझी शिवसेनेमध्ये घुसमट होते असा त्याचा अर्थ काढण्याचं काही कारण नाही. राजकारणामध्ये इतका प्रामाणिकपणा आजही जिवंत आहे असं माझ्याकडे आदरानं बघितलं पाहिजे, असा माझा आग्रह आहे. खरं तर स्वतःकरता मी हा मोठेपणा घेणं योग्य नाही, परंतु पुन्हा पुन्हा त्या बातम्या दाखवल्या जातात म्हणून मी सांगतो की प्रामाणिकपणे मी बोललो म्हणून माझ्याकडे प्रामाणिक म्हणून बघितलं पाहिजे. हे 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 जे कोणी नालायक लोक जे गेलेत, ज्यांना ह्या पक्षाने अनेक गोष्टी दिल्या, मंत्रीपद संत्रीपद दिली, त्या सकाळ संध्याकाळ उद्धव साहेबांना आणि त्यांच्या पक्षाला शिव्या देतात, ते चांगलं आहे? ते चांगलं आहे का? पर्यायानं महाराष्ट्रामध्ये मी एक विचार मी पोहोचवलाय की हे नालायक लोक ज्या पद्धतीने शिव्या देत आहेत त्यांनी भास्कर जाधवच्या विधानाचा अर्थ घ्यावा की जो पक्ष मी सोडला त्या पक्षानं मला इतकं दिल्यानंतर मी सोडला, ही माझी चूक आहे. हे मी बोलून एक प्रकारचा मेसेज पाठवलाय की आपण किती नालायकपणा करावा, आपण किती हरामखोरपणा करावा, आपण किती नीचपणा करावा, आपण कोणत्या भाषेमध्ये बोलावं, याला कुठेतरी लगाम घातली जाईल. समाजामध्ये कोण नाही कोणतरी चार प्रश्न विचारेल, अरे तो भास्कर जाधव पक्ष सोडल्याबद्दल किती प्रामाणिकपणे बोलतोय बघा. हेच तत्व माझ्यावर अनेकांनी आरोप करतात, हेच तत्व शिवसेना सोडल्यानंतर मी पाळलेलं आहे. मी शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाईट बोललेलो असेल मला कुणीही दाखवावं. काही नेत्यांनी असं चॅलेंज दिलं होतं की भास्कररावांची क्लिप आम्ही दाखव की बाळासाहेबांबद्दल भास्करराव इतकं घाणेरडे बोलले. तिथल्या तिथं मी सांगितलं होतं, चल दाखव क्लिप. जर ती क्लिप पत्रकारांना तुम्ही दिलीत नाही तर तुम्ही एका बापाच्या पोटचे नाहीत. आणि तुम्ही जर ती पत्रकार क्लिप दाखवली बाळासाहेबांबद्दल मी एक जरी अनुद्गार काढला, राजकारणातनं निवृत्त होईल. आत्ता पण होईल, आत्ता पण होईल. बाळासाहेबांबद्दल, शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाह्यात काढलेला नाही, मी चुकीचा काढलेला नाही. हे काय नालायक लोक सांगतात मला. हा एक आदर्श डोळ्यासमोर मी ठेवलाय. हे आमचे सुद्धा काही लोक जे माझ्याबद्दल टीका टिप्पणी करतायत त्यांनी हे विचारात घेतलं पाहिजे की भास्कररावांनी महाराष्ट्राच्या समोर एक आदर्श ठेवलाय. कसल्या टिप्पण्या करता? संपले प्रश्न?
नाही, असा एक विषय येतो की तुमच्या ज्या नाराजीच्या कालच्या बातम्या उठल्या त्याच्यानंतर असं म्हटलं जातं की विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी तुम्हाला पाहिजे होती, त्याच्यावरून हे सगळं सुरू आहे, अशी एक चर्चा.
कोणाची? माझी?
महाराष्ट्र इतका आंधळा नाही, महाराष्ट्र इतका मुका नाही आणि महाराष्ट्र इतका भैरा सुद्धा नाही. आणि भास्कर जाधवनी याच्या पूर्वी सुद्धा कुठल्याही पदाकरता, कुठल्याही गोष्टीकरता अशा पद्धतीची नाटकबाजी कधी केलेली नाही, ड्रामाबाजी मी कधी केलेली नाही, मी करत नाही, मी करणार नाही.
मॅडम, interview चालू आहे. तिथं चालू आहे आत्ता. होय होय होय. हां.
आठवा ते गेल्याच अधिवेशनमध्ये, आताचं अधिवेशन झालं तिथं आपली घटना स्वीकारण्याला 75 वर्ष पूर्ण झाली. त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेबद्दल 53 मिनिटाचं माझं सभागृहात भाषण झालं. त्याच्यामध्ये मी डायरेक्ट सरकारला सांगितलंय, अरे तुम्हाला जर माझी अडचण वाटत असेल, तुम्हाला माझी भीती वाटत असेल, तुमच्या पापाचा घडा मी माझा विरोधी पक्ष नेता झालो तर भरेन, आणि म्हणून तुम्हाला माझी भीती वाटत असेल तर लोकशाहीची सभ्यता म्हणून, लोकशाहीची इभ्रत म्हणून, लोकशाहीची गरज म्हणून आणि महाराष्ट्राच्या राजकीय विचारांची सभ्यता आणि उंची वाढवायची असेल तर माझ्याऐवजी कोणी तुम्ही विरोधी पक्ष नेता करा. एका सेकंदात मी माझं पत्र मागे घेतो आणि तुम्ही म्हणाल त्याचं मी पत्र देतो. कोणाला विरोधी पक्ष नेत्याबद्दल नाराजी असण्याचं कारण आहे? मला कोणाची तुलना कोणाबरोबर करताय? अरे माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये, 43 वर्षाच्या जीवनामध्ये जे मी स्ट्रगल केलंय, जो मी त्याग केलाय, मी जे तत्व पाळलेली आहे, मी जे निष्ठेनं काम केलेलं आहे, मी जो श्रद्धेनं वागतो, त्याची तुलना भल्या भल्यांना माझ्याशी करता येणार नाही. एखाद्या गोष्टीत एखादा आपला मोठेपणा सांगेल, 1000 गोष्टी सांगेन, कोणकोणत्या वेळी कोणकोणत्या गोष्टी मी स्ट्रगल केल्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी मी गिळल्या आहेत, कोणकोणत्या वेळेला कोणकोणत्या वेळेला समजूतदारपणा घेतलाय. कोणाला सांगता विरोधी पक्ष नेत्याची लालसा? मला विरोधी पक्ष नेतेपद हे मला माझ्या स्वार्थाकरता नको होतं. हे भ्रष्टाचारी सरकार, हे बेकायदेशीर सरकार, हे घटनाबाह्य सरकार आणि हे नादान लोकांचं सरकार, ज्या उद्धव साहेबांना सकाळ संध्याकाळ स्थगिती सरकार स्थगिती सरकार म्हणत होते, devendra fadnavis या आपल्या 6 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये किती कामांना स्थगिती दिली? कोण जाब विचारणार? भास्कर जाधव विचारू शकतो. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून तुम्ही दिलेली लोकांना टेंडर कॅन्सल केलीत, कोण जाब विचारणार? त्याच्या पुढचा आज मी आरोप करतो, हजारो कोटी रुपयाची टेंडर देऊन त्याच्या टक्केवारी वसूल झालेली आहेत आणि आज ती टेंडर कॅन्सल एकमेकाच्या राजकीय साठेमारीपूर्वी टेंडर कॅन्सल झाले आहेत. ज्यांनी टक्केवारी ऍडव्हान्स मध्ये दिलेली आहे ते आता नेत्यांच्या घरासमोर उभे राहायला लागलेत, आमचे परत द्या. हे भास्कर जाधव जर विरोधी पक्ष नेता झाला तर काय करेल? विधायक कामाला मदत करेल. विरोधी पक्ष नेता म्हणजे प्रत्येक गोष्टीला विरोध करणं ही धारणा नाही, ही अपेक्षा नाही. विधायक कामाला पाठिंबा आणि तुमच्या भ्रष्टाचाराला विरोध. आज मी पुरावे देतो, ज्यांच्या ज्यांच्याकडनं टक्केवाऱ्या वसूल केल्या गेल्या ते आता दरवाज्यात उभे राहायला लागलेत, आमचे पैसे परत द्या, टेंडर कॅन्सल झाली. यांना माहिती आहे भास्कर जाधव काय आहे तो.
interview मध्ये आहे मी, जरा थांब, interview मध्ये आहे.
त्यामुळे हे असले तुम्ही सुद्धा पत्रकारांनी ज्या वेळेला माझ्यावर अशा पद्धतीचे काही ना काही चार्जेस लावता, मी नाराज आहे, मला विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही.
विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. छगन भुजबळ असं म्हणतात की भास्कर जाधवांचं हे वय नाही राजकारणामधून निवृत्ती घेणे.
मी माननीय भुजबळ साहेबांचा आभारी आहे. मी राजकारणातून निवृत्त होण्याचा विचार करतोय असं मी विधान केलं आणि त्याच्यावर त्यांनी वडीलकीचा सल्ला म्हणून माझ्याबद्दल अतिशय गौरवोद्गार आणि मी राजकारणामध्ये अजून टिकून राहिलो पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मनापासूनची भावना व्यक्त केली. मी स्वतः ऐकली, मी पाहिली, मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्याबद्दल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
sanjay raut यांनी आज सकाळी म्हटले की भास्कर जाधव यांना uddhav thackeray यांनी भेटीसाठी बोलवलं आहे. कधी जाणार आहात तुम्ही आणि काय तुमची नाराजी व्यक्त करणार आहात तुम्ही?
मुळामध्ये ह्या नाराजीच्या बातम्या खास करून तुम्ही लोक दाखवताय त्या चुकीच्या आहेत. मी असा माणूस नाहीये की नाराज असलो तर आड पडद्यानं, वळणा वळणानं बोलणं हे माझं कामच नाही. मी नाराज असल्याचे कशाच्या आधारे तुम्ही हे सगळं कन्क्लुजन काढलं? मी परवाच्या दिवशी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये माझ्या सवयीप्रमाणे मी स्पष्ट आणि सत्य बोलण्याचं काम मी करत असतो ते केलं. पण काल मी माझ्या मतदारसंघाचा फक्त आणि फक्त उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची पुन्हा निवडून आली पाहिजे याकरता लावलेला मेळावा हा तुम्ही बघितला. त्याचं मार्गदर्शन काही तुमच्यासारख्या टीव्हीवर पूर्णपणे भाषण देखील लोकांनी दाखवलं. कुठेतरी माझ्या नाराजीचा लवलेश तुम्हाला दिसला. मी नाराज कशाला आहे? आणि आत्ताच तुम्ही इथं आलेले आहात, इथं हे सदैवजी बेटकर बसले, ते आमच्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची निवड झालेली आहे. माजी उपजिल्हा प्रमुख इथं राजूशेठ भागवत बसले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष शंकरराव कांगणे तिथं बसले, दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर तिथं बसले, चिपळूणचे तालुका प्रमुख बळीराम गुजर बसले, चिपळूणचे तालुका संघटक सुधीरभाऊ शिंदे बसले, इथं आमचे खेडचे संजय गोलतकर बसले, दुसरे आमचे मंडणगडचे तालुका प्रमुख संतोष गोवळे बसले. हे कशाकरता बसले? मी नाराज आहे म्हणून बसले. तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्याची मी जबाबदारी उचलायचं ठरवतोय.
मी उचलण्याचा निर्णय करतोय. आणि जर मी ही जबाबदारी घेणार असेल तर मला माझ्या पद्धतीप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांशी पहिल्यांदा बोलायची सवय आहे. आताही काही चिपळूणचे प्रतापराव शिंदे वगैरे सगळे येत आहेत, मला सवय आहे. मला सवय ही नाहीये की परस्पर एखादा निर्णय घोषित करा, परस्पर एखादी भूमिका जाहीर करा, हा माझा स्वभाव नाही. माझी कार्यपद्धती आहे ती सर्वांशी बोलून, सर्वांना विश्वासात घेऊन आपला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे पडताळून बघून मग निर्णयाप्रती यायचं. आणि म्हणून मी नाराज आहे या बातम्यांमध्ये काडीचं तथ्य नाही, मी नाराज नाही. आणि ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाही त्याचा मी खुलासा देखील करत नाही. त्यामुळे माझ्या वक्तव्याबद्दल कोण सातत्यानं काही बोलत असेल तर त्याबाबत फार भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
पण सर, तुम्ही म्हणालात की 8 वेळा निवडणूक जिंकल्यानंतर कुठेतरी थांबण्याचा विचार आहे, हे निवृत्तीचे संकेत नाहीत?
हो आहेत ना, 8 वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं, हा माझं वैयक्तिक मत झालं. हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं, माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे, माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही ईर्ष्या आहे. काय झालं, 2019 पासून ज्या काय घटना 2022 पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या, मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय. हे नाराजीचे संकेत आहेत, ही नाराजी आहे. मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे, ही नाराजी आहे. स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही. आधी करतो आणि नंतर सांगतो मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी हे करणार आहे, असलं काही करत नाही. आणि आता असलं कोणी बोलूही नाही. नियतीच्या मनामध्ये किंवा नियतीच्या पोटामध्ये उद्या काय दडलंय हे कोणाला सांगता येत नाही. त्यामुळं आधी केले मग सांगितले. आज मी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घ्यायचा निर्णय घेतोय. माझ्या सहकार्यांना ते मान्य असेल तर मी त्याच्यामध्ये उतरणार आहे. आणि उतरणार आहे तो असा तसा नाही उतरणार आहे, पक्षाला यश मिळवून देण्याकरताच उतरणार आहे. ही नाराजी आहे, याला नाराजी म्हणतात. याला नाराजी म्हणतात तर मला वाटतं घरी बसणं गप्प, पक्षाच्या कामात कुठेही झोकून न देणं, याला काय म्हणायचं? आणि म्हणून काही नाराजीचा संबंध नाही.
पण कालच्या तुमच्या स्टेटमेंटनंतर तुम्हाला खरंच uddhav thackeray यांच्याकडून भेटीसाठी निमंत्रण आलं आहे का किंवा निरोप आला आहे का?
तुम्हाला मी सांगू का, सगळ्या गोष्टी या पुन्हा पुन्हा सांगायच्या नसतात. माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही.
कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही. माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर, सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथं न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते. पण मी माझी शिस्त सोडत नाही. मी गेटवर उभा राहतो, मला चेक करा म्हणून सांगतो. का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मलाच महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे, मी राखली पाहिजे. पण मला कधीही गेटवर कोणी थांबवत नाही. आणि कुठला नेता मला टार्गेट करेल? पक्षांतर्गत नेता कुठला टार्गेट करेल मला? का टार्गेट करेल? कशा करता करेल? प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे, प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे. कोण नेता मला टार्गेट करेल, का करेल, कशाला करेल? किंबहुना तुम्हाला कल्पना नाही, नेत्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल नितांत आदर आहे. तालुका प्रमुख म्हणून, विभाग प्रमुख म्हणून मी केलेलं काम, बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये जे पहिल्या फळीतले 13 नेते होते त्यातले सुभाषराव देसाई आजही कार्यरत आहेत, पूर्ण क्षमतेनं काम करतायत. ते ज्या वेळेला मला भेटतात तेव्हा त्या चेहऱ्यावरचा त्यांचा आनंद मला दिसतो. रावते साहेबांसारखा लढवय्या माणूस, दिवाकर रावते साहेबांसारखा लढवय्या माणूस ज्या ज्या वेळेला भेटतो तेव्हा कोणी किती असले तर पहिलं नाही भास्कर इकडे ये, काय तू परवा स्टेटमेंट दिलंस, काय तू परवा बोललास, तुझं भाषण मी ऐकलं, सभागृहामध्ये कौतुक आहे.
झालं ना?
हे कौतुक करणारे लोक आहेत. कोण माझा द्वेष करणार, कोण करणार कोण? आणि दुसरी गोष्ट, माझा द्वेष कोणी करतच नाही, करत असेल तर त्याला मी किती किंमत देणार, किती द्यावी असं तुमचं म्हणणं आहे? शेवटी मी काय आहे हे त्यांना माहिती आहे आणि ते काय ते मला माहिती आहे. पण माझा कोणी द्वेषही करत नाही आणि मला कोणी कुठला पक्षाचा नेता त्रासही देत नाही आणि द्यायच्या भानगडीत पडू पण नाही. हे पण सांगून टाकतो पुढचं, आता हे पुढचं बोलायला नको.
ठीक आहे. ओके.
ओके.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.